कोल्हापूर बस स्थानकावर पाच आधुनिक लालपरी बसेसचं आगमन, आमदार अमल महाडिक यांच्या हस्ते उद्घाटन. कोल्हापूर आगारातून पुणे, मुंबईसह सोलापूर, मराठवाडा, विदर्भ, कोकण तसेच उत्तर कर्नाटक भागात कोल्हापूर बस स्थानकावरून मोठ्या प्रमाणात प्रवास करण्यासाठी प्रवासी ये जा करत असतात. या अनुषंगाने बरेच दिवस जनतेतून होत असलेल्या नवीन बसेसच्या मागणीत आज मूर्त स्वरूप प्राप्त झाले. काल दिनांक 24 मार्च 2025 रोजी अशोक लेलँड कंपनीच्या पाच नवीन आधुनिक बसेस कोल्हापूर विभागातील कोल्हापूर आगारास प्राप्त झाल्या. कोल्हापूर बस स्थानकावरून सदर पाच बसेसचे पूजन कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमल महाडिक यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी फीत कापून, श्रीफळ देऊन व प्रवाशांना पेढे साखर वाटून या नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी आमदार साहेब यांनी सदरच्या बसेसमधून सुरक्षित प्रवास करण्यासाठी बस स्थानकावरील प्रवाशांना आवाहन केले व सदर नवीन बसेसमध्ये स्वतः जाऊन बसची संपूर्ण माहिती घेऊन पाहणी केली. तसेच कोल्हापूर विभागास आणखी 25 बसेस देण्याबाबत वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करत असल्याचे व रापा महामंडळास सक्षम करण्यासाठी, रापा कर्मचाऱ्यांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आपले सरकार कटिबद्ध असेल असे आपल्या मनोगतमध्ये सांगितले. सदरच्या बसेस ह्या हया BS6 engine प्रकारामध्ये असून त्यामध्ये प्रवाशांसाठी आरामदायी प्रवास करण्याच्या उद्देशाने पुश बॅक आसन, चार्जर यंत्रणा, न्यूमॅटिक दरवाजा. सदर बसला प्रति लिटर मायलेज क्षमता जास्त असून डिझेल खपत कमी होऊन महामंडळाची आर्थिक बचत होणार आहे. तसेच सदर बसमध्ये प्रामुख्याने लाईट व्यवस्था व बस पुढे मागे घेण्यासाठी कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. सदर पाच नवीन आधुनिक बसेसच्या उद्घाटन प्रसंगी कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमल महाडिक, कोल्हापूर विभागाचे विभाग नियंत्रक शिवराज जाधव, यंत्र अभियंता यशवंत कांतोडे, विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे, विभागीय वाहतूक प्रमाद अतुल मोरे, लेखाधिकारी श्रीमती मानिनी तेलवेकर, विभागीय अभियंता सुरेश मोहिते, विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी गीता सूर्यवंशी, आगार व्यवस्थापक वरिष्ठ अनिल मेहतर, आगार व्यवस्थापक प्रमोद तेलवेकर, स्थानिक प्रमुख मल्लेश विभुते, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक संकेत जोशी, विजय निगडे, आगार लेखाकार राम पोळ, वाहतूक निरीक्षक अनिल सुतार, सारंग जाधव हे सर्व अधिकारी व पर्यवेक्षक, आगारातील चालक, वाहक व यांत्रिकी कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सवानी श्री दीपक घारगे, लिपिक श्री शेखर सुर्वे, अमित तावडे, वाहतूक नियंत्रण इरफान सांगावकर यांनी परिश्रम घेतले.